E aí, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या या कार्यालयातर्फे त्या म जालना जिल्ह्यामध्ये जे कामगाराला किट वाटप होतं रौकोकी वस्तूचा असो किंवा पेट्याचा असो त्यांना सुरक्षा किट जे आहे आणि त्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय असो किंवा लग्नाला त्यांच्या अनुदानाचा विषय असो त्या कामगारांच्या मुलांना जे शिष्यवृत्ती भेटायला पाहिजे त्याचा विषय असो यांचं जे थंब लावण्याचं काम हे इतकं रेंगाळतं आणि ठराविक पक्षाच्या कार्यालयातूनच ते काम होतं या भाजप आणि ह्या मिंदे सरकारच्या काळामध्ये हा त्यांचा त्यांच्या बापाची जागीर आहे असे भाजपवाले त्यांच्या स्वतःच्या कार्यालयावर त्यांनी ते कीट वाटप करतात थंब देतात आमचं म्हणणं हा सरकारचा निधी आहे सरकारचा पैसा आहे हा कोणी एका पक्षाचा कोणाच्या एका कोणाची जागीर नाही म्हणून त्यांनी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक सर्कलवाईज शासकीय कार्यालयावर पोकर्दमध्ये समजा आता घ्यायचं तर तिथं नगरपालिकेचं जागेत तहसीलच्या जागेत ज्या ज्या तालुक्याला असेल तिथं नगर परिषदची किंवा तहसील एस डी एम कार्यालयाच्या कुठल्या तरी ऑफिसमध्ये बसून त्यांनी ते वाटप केलं पाहिजे पण सातत्यानं आमच्या पक्षात या आमच्या पक्षाचा झेंडा घ्या तरच तुम्हाला हे किट मिळतील ही भाजपची जी नीती चालू आहे आणि सरकारचे किट आहे आणि ते भांडे बा, वस्तूचं सर, जे कीट आहे ते त्याच्यावर स्वतःचा फोटो लावतात भाजपचं सिम्बॉल लावतात ते जसं काही असं दाखवला की हे वाटप भाजपतर्फे होतं आहे पण हे भाजपचं नसो हे सरकारचा निधी आमच्या क कर्जा आमच्या टॅक्समधून जनतेच्या टॅक्समधून हे दिलं जातं आणि हा त्या कामगाराचा हक्क आहे म्हणून त्यांना मेहरबानी केल्यासारखं सरकारने भीक दिल्यासारखं जे जाणीव करून देऊ लागले भाजपवाले याला कुठेतरी पायबंद या अधिकाऱ्यांनी घातला पाहिजे हे यांचे नोकर असल्यासारखे जे ये वागतात ते बंद केलं पाहिजे म्हणून आज आम्ही हा मोर्चा आणलेला आहे सर्वसामान्य कामगाराला ओरिजिनल कामगाराला ते किट मिळत नाही त्यांचं हक्क मिळत नाही तो मिळवायसाठी आम्ही याचं आंदोलन केलेलं